10 तालुके आहेत. आता प्रत्येक तालुक्यातील माणसाला तर त्यांची तक्रार घेऊन जिल्हाधिकारी ऑफिसमध्ये जाता येत नाही ना. आमचंसुद्धा तसंच आहे. सातारा जिल्ह्यात एकूण 11 जिल्हे आहेत. प्रत्येक जिल्ह्यात 100च्या वर गावं आहेत. आता त्या गावातल्या सामान्य माणसाला काही त्रास असेल तर महसूल विषयक म्हणा नाहीतर अजून काही, तर त्याला आपल्यासारख्या माणसांवर समोर आधी हात पसरावे लागतात, तेव्हा कुठे आपण त्यांची मदत करतो. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की सर्वसामान्य माणसाला पण त्यांच्या शंका, त्यांना होणारे त्रास कोणाचीही मदत न करता मांडता आला पाहिजे. आणि कलेक्टर ऑफिसरचं एक ऑफिस आमच्या तालुक्यात उघडलं, एक उपशाखा म्हणून, तर काय काय प्रॉब्लेम आहे? अनिल जशाच तसं उत्तर ऐकून नंतर परत कोणी त्याला प्रश्नच करत नाही. शिव मात्र त्याचं उत्तर ऐकून एकटक त्याच्याकडे बघू लागतो. तुम्ही सगळे बाहेर जा, मला जरा यांच्याशी बोलायचं आहे. शिव सगळ्यांसमोर एक करडी नजर टाकून बोलतो. तसे सगळे एक एक करून बाहेर निघून जातात. आता अनिल आणि शिव समोरासमोर येऊन उभे राहतात. एक दोन मिनिटं असेच गेले असतील की शिव त्यांच्यात असलेलं दोन पावलांचं अंतर मिटवत अनिलला मिठी मारतो. काय सरपंच साहेब, युनिव्हर्सिटीतून बाहेर पडल्यावर तू तर गायबच झालास की राव. आणि हे काय सरपंच, अरे तुझी स्वप्न तर वेगळीच होती ना, स्वतः काहीतरी करून दाखवायचं होतं ना तुला, मग तू कसा काय पॉलिटिक्समध्ये आलास? शिव त्याच्या पाठीवर थाप मारत बोलतो. तर तुम्हाला सगळ्यांना समजलंच असेल की अनिल आणि शिव हे एकाच युनिव्हर्सिटीमध्ये होते. डिपार्टमेंट होतं वेगळं दोघांचं, पण मैत्री मात्र पक्की होती. आणि याच मैत्रीच्या बळावर अनिलने एवढं मोठं धाडस केलं होतं. कदाचित त्याला माहीत असावं की त्याने जोडलेली माणसं त्याला कधीच नाही म्हणणार नाहीत. आलो नाही बाबा, यावं लागलं. आणि नाईलाजाने करता करता हे सरपंचाचं काम मला एवढं आवडायला लागलं की आता सोडू वाटत नाहीये. अनिल पण त्याचे हात शिवभोवतीच घट्ट करत बोलू लागतो. आणि हे काय नवीन नाटक आहे तुझं? जिल्हाधिकाऱ्याचाच ऑफिस तुला तुझ्या तालुक्यात का पाहिजे? शिव कपाळावर आठ्या पाडत त्याच्याकडे बघतो आणि त्याच्या खुर्चीवर जाऊन बसतो. मोठी स्टोरी आहे.
फुरसतमध्ये सांगेन. आता माझं अजून एक काम आहे तुमच्याकडे मुख्यमंत्री साहेब, अनिल बोलतो. मुख्यमंत्री साहेब? डायरेक्ट मुख्यमंत्री साहेब का? बरं बोल, काय काम आहे? शिव पण हसतच त्याला विचारतो. तसं अनिल त्याला हेच सांगतो की त्याला अधिकाऱ्याच्याच ऑफिसच्या तालुक्यात दामिनीसाठी हवं आहे. वेल, तू बहिणींसाठी एवढं सगळं करतोय हे ऐकून मला विश्वास बसत नाहीये खरं तर. कारण तू मुलींची ॲलर्जी असल्यासारखा वागायचास कॉलेजमध्ये आणि आज एका साधारण मुलीसाठी तू एवढं मोठं धाडस करतो आहेस. पचत नाहीये राव. शिव आश्चर्यचकित होऊन अनिलला बोलतो, तू अजून माझ्या दामिनीला भेटला नाहीयेस. प्रेम काय असतं ना हे मला तिच्यामुळे उमगलं आहे. तिच्यासाठी कितीही केलं तरी कमीच आहे म्हणा, पण ही एवढी एक गोष्ट मला करायची आहे तिच्यासाठी, फक्त आणि फक्त तिच्यासाठी. आणि यासाठी मला तुझ्या हेल्पची गरज आहे. प्लीज. अनिल शिवला विनंती करतो. शिव तर त्याच्याकडे बघतच राहतो. प्रेम माणसाला किती बदलून टाकतं ना, त्याचं जित्त जागतं उदाहरण त्याच्यासमोर होतं. म्हणा तो स्वतः पण त्याच्या प्रेमासाठी सुधारला होता. म्हणा तो स्वतः पण त्याच्या प्रेमासाठी सुधारला होता आणि एवढा की आता त्याचं प्रेम आराध्या तिच्याशिवाय जगणं म्हणजे वाळवंट होतं त्याचं आयुष्य त्याच्यासाठी. आज अनिलला पण त्याच्या प्रेमासाठी एवढं काही करताना बघून त्याला त्याचं भारी कौतुक वाटत होतं. काळजी करू नको, तुझं काम होऊन जाईल. जास्त आडेओढे न घेता शिव त्याला होकार करून टाकतो. तसं इकडे अनिलच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल येते. शेवटी तो ज्या कामासाठी आला होता ते काम झालं होतं. त्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट झलकत होता. सकाळी 9 वाजताची मुख्यमंत्री शिव पाटील यांच्याबरोबरची मीटिंग आटपून अनिल लगेचच परतीच्या प्रवासाला लागला होता. धैर्य एवढंच की काही करून दामिनीला आणायला स्टेशनवर पोहोचायचं. त्याला पण चांगलंच माहीत होतं की दामिनी जरी दाखवलं नाही तरी तो तिला दिसला नाही तर तिचा मन नाराज नाही होणार. आणि अनिल कधी त्याच्या पाखराचं मन नाराज होऊन देईल का? शक्य तरी आहे का? आता जवळजवळ दुपार उलटून गेली होती. त्याला एवढं तर माहीत होतं की दामिनीची ट्रेन लेट येणार आहे, त्यामुळे तो जमेल तेवढं लवकर येण्याचा प्रयत्न करत होता. पण कॅब चालवणाऱ्या ड्रायव्हरकडे बघत त्याला असं वाटत नव्हतं की तो वेळेवर तिथे पोहोचेल. त्याच्या त्या स्लो स्पीडने अनिल आता वैतागून गेला होता. आत्तापर्यंत 10 वेळा त्याला सांगून झालं होतं की फास्ट चालव म्हणून.
पण त्याचा स्पीड काटा 60-80च्या पुढे जातच नव्हता. तसा अनिल वैतागून त्याला गाडी एका कडेला लावायला लावतो. क्या हुआ साहब? अनिलला खाली उतरलेलं बघत ड्रायव्हिंग सीटवर बसलेला मुलगा त्याला विचारतो. ओ, बाजू की सीट पे जाओ. अनिल ड्रायव्हिंग साईडचा दरवाजा उघडून जवळजवळ त्या मुलाला पलीकडच्या सीटवर ढकलतोच. तो मुलगा पण अंगकाठीने बारीक असल्यामुळे अनिलच्या हलक्या धक्क्याने बाजूच्या सीटवर पडतो. ओ साहब, क्या करना चाहते हो आप? मैं गाड़ी आपके हाथ में नहीं दे सकता. मेरा मालिक जान लेगा मेरी, अगर गाड़ी को कुछ हुआ तो. तो मुलगा बिचारा अनिलला गयावया करू लागतो. बिचाऱ्याचं हातावरचं पोट या गाडीवरच तर त्याची रोजीरोटी चालू होती. आता हिलाच काही झालं तर त्याला पोटावर लाथ मारल्यासारखं होणार होतं. म्हणून तो जाम टेन्शनमध्ये आला होता. पण अनिल त्याचं काही न ऐकता ड्रायव्हिंग सीटवर बसत त्याला आता सरळ उचलून बाजूच्या सीटवर ठेवतो. तो मुलगा तर रडकुंडीला आला होता पार. डरो मत, कुछ नहीं होगा तुम्हें और तुम्हारी गाड़ी को. अनिल गाडी स्टार्ट करत बोलतो आणि गिअर चेंज करत एकदमच स्पीड वाढवतो. 60-80च्या स्पीडने चालणारी गाडी आता त्या एक्सप्रेसचे वर 120-140च्या स्पीडने पळत होती. गाडीचं स्पीड बघून आता त्या मुलाचे डोळे पांढरे फिक्कं पडलं होतं. गाड्यांची बऱ्यापैकी वर्दळ होती रस्त्यावर, पण अनिल मात्र एक्सपर्ट असल्यासारखं सगळ्यांच्याच गाड्या मागे सोडत पुढे चालत होता. या खुदा रहम कर, लगता है आज मेरा आखरी दिन है. तो मुलगा त्याच्या देवाला म्हणजेच खुदा अल्लाला हात पसरवून प्रार्थना करू लागतो. डरने वालों की खुदा कभी मदद नहीं करता और मैंने कहा ना कुछ नहीं होगा तुम्हें. वो सब छोड़ो, तुम मुझे अपना नाम बताओ. अनिलला एवढं रिलॅक्स बघून तो मुलगा त्याच्याकडे रागात बघायला लागतो. तसं अनिल पण त्याच्यावर नजर रोखत अजून स्पीड वाढवतो. तसा तो मुलगा पटकन बोलू लागतो. रियाज, रियाज खान नाम है मेरा साहब. तो पटकन बोलतो. तसा अनिल हसतच गाडीचं स्पीड थोडं कमी करतो. गुड, आता असंच माझ्याशी गप्पा मारायच्या पूर्ण वेळ. आणि मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आलं नाही तर तुझ्या या कारला मी विमान करेल, क्या समझे? अनिल परत गाडी चालवता चालवता त्याच्याकडे नजर रोखून बोलतो. साब साब, समझ गया साब, आप आगे देखकर कार चलाओ प्लीज. तो मुलगा घाबरतच बोलतो आणि त्याच्या हातानेच पटकन अनिलचा चेहरा समोरच्या दिशेने करतो.
तसं अनिलला त्या मुलाचं हसू यायला लागतं आणि तो जास्तच हसायला लागतो. त्यानंतर अनिल बडबड करत असतो तर तो मुलगा नाईलाजाने त्याच्या प्रश्नाची उत्तर देत असतो. हळूहळू तो मुलगा अगदीच नॉर्मल होऊन अनिलशी बोलू लागतो. मुळात अनिलनेच त्याला बोलून बोलून नॉर्मल केलं होतं. असंच बोलता बोलता अनिलने त्याला सांगितलं होतं की त्याला दामिनीला भेटायचं आहे म्हणून तो एवढी गडबड करत आहे त्याच्या इच्छुक स्थळी पोहोचायला. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.